Guruchya batmyanमध्ये मी तुमचं स्वागत करतो. मी आत्ता आहे छत्रपती शिवाजी संग्रहालय सातारा या ठिकाणी. सातारा सातारामध्ये वाघ नखे कधी येणार या प्रतीक्षेत आता सर्वजण लागले असताना छत्रपती शिवाजी संग्रहालय परिसरामध्ये आज हॉकर्स जे आहेत, फळवि फळविक्रेते, खाद्यपदार्थ विक्रेते यांना अतिक्रमण विभागानं हटवण्यात आलेलं आहे.
तर त्यांनी त्यांनी बघू द्या, नगरपालिकेवाल्याने बघू द्या. आमचे आमचे तर अवैध धंदे चालतात, ते तुम्ही तुम्ही सपशेल कारवाई करा, त्याला आमचा कधीही विरोध नाही आहे. परंतु आज ही लोकं जी त्याच्यावर जी उपजीविका आहेत, आज एक माणूस एक गाड्याच्या मागे आठ आठ कुटुंब जगतात. इथले आठ गाडे काढले, शंभर माणसं उपाशी मारतात. शंभर माणसाचं जेवण खाण्याचा खर्च कोण देणार? आणि ऐका, आम्ही तुम्हाला सहकार्य करतो, हजार वेळा फोन करतो, तुम्ही राव आमच्याशी बोलायसुद्धा दानत दाखवत नाही. बापट साहेबांनी परवा आम्हाला सांगितलं तिथं शिव आणि शिवतीर्था बापट साहेबांनी शब्द दिला होता, हे इथले गाडे काढा, चंदू कुठे चंदू काका, इथले गाडे काढा आणि खालच्या साईडला लावा. तर सकाळी निकम साहेबांना फोन केला, म्हणले गाडी तिथं लावू नका. अरे गाडी तिथं लावू नका, इथं लावू नका, मग गाडी लावायची कुठं, आम्ही जायचो कुठं? आता आम्हाला मरण्यासाठी विषारी औषध तरी आणून द्या, आम्ही आपलं औषध सगळे घेऊन टाकतो आणि मरून जातो. द्या ना, पर्याय व्यवस्था दिली नाही ना काय त्यांनी. अहो साधे बंद गाड्या लावायला आम्हाला जागा देत नाहीत. आमचा हे जे आता आम्ही बोलतो ना, सगळे बायोमेट्रिक सर्वे झालेले आहेत, नऊ सर्वे झाले आहेत, त्यांनी आमचा सर्वे करावा. नऊच्या नऊ जण इथं तयार आहेत आणि त्यांचे नावं बिवं यादी आत्ता माझ्याकडे आहे. बायोमेट्रिक सर्वे झाला आहे तर त्यांना त्यांना जगायचा हक्क हक्क कोर्टाने दिलेला आहे. आणि नगर तुम्हाला तात्पुरता बदल करू शकता तुम्ही, त्याबद्दल आम्ही नाही म्हणू शकत नाही. वाघ नखे येणार ही आमच्यासाठी फार मोठी भाग्याची गोष्ट आहे, परंतु त्याच्या नावाखाली जर आमचे आठ दहा कुटुंब, पण तुमची अजून तारीख डिक्लेअर नाही. वाघ नखे कधी येणार ही तारीख सुद्धा डिक्लेअर नाही. तुम्ही तारीख डिक्लेअर करा, दोन दिवसाच्या आत आम्ही इथं गाडी काढतो.
एकूण यांच्याकडून माहिती घेतली असता छत्रपती शिवाजी संग्रहालयामध्ये वाघ नखे येणार असल्यामुळं सातारा नगरपालिकेच्या अतिक्रमण विभागानं आम्हाला आज इथनं तात्काळ हटवलं आहे असा सूर या सर्व हॉकर्स लोकांचा होता. या संदर्भात ही जागा द्या अशी त्यांनी मागणी केली. मात्र नगरपालिकेचे संबंधित अतिक्रमण विभाग प्रमुख आणि सातारा नगरपालिकेचे मुख्याधिकारी तथा प्र प्रशासक अभिजित बापट यांनी त्यांना कोणतीही पर्यायी जागा अद्याप दिली नसल्याचा सूर इथं आळवला जात आहे.